नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B Ed Admission दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजेच आगामी येणाऱ्या वर्षातील आपले जे ॲडमिशन्स आहेत त्या संदर्भातील ज्या मेथड्स आपल्याला चूज कराव्या लागतात, निवडाव्या लागतात, या संदर्भातील हा व्हिडिओ. आपले बी एड प्रवेश जे आहेत ते निश्चित जे होतात ते आपल्या मेथडनुसार होतात. आपले जे ग्रॅज्युएशनचे म्हणजेच पदवीचे जे विषय आहेत त्यानुसार आपला बी एडला नंबर लागत असतो. तर चला पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. C E T cell dot Maha C E T dot O R G ही आपली जेन्युइन वेबसाईट आहे. यावरती आल्यानंतर आपण सी ई टी सेल याला आपण क्लिक करूया. आपण academic year two thousand twenty four twenty फायचं आपलं जे पोर्टल आहे ते पाहत आहोत. यामध्ये आपल्याला सर्च इन्स्टिट्यूट हा ऑप्शन पाहायचा आहे. यासाठी आपल्याला जावं लागेल बी एड या आपल्या टॅबवरती. दोन हजार चोवीसचं हे पोर्टल आहे, ही बाब लक्षात घ्या. आपण बी एडला क्लिक केलं आहे. बी एडला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती रिडायरेक्ट होतो आणि येथे आल्यानंतर आपण पाहू शकता इथे तीन बार आहेत. त्या बारला आपल्याला टच करायचं आहे. त्या बारला टच केल्यानंतर आपल्याला सर्च कॉलेज असा टॅब पाहायला मिळतो. त्या टॅबला क्लिक केल्यानंतर आपण ह्या पेजवरती येतो आणि त्यानंतर आपल्याला युनिव्हर्सिटी एक चूज करायची आहे. आपण ऑल युनिव्हर्सिटी असं ठेवूया. त्यानंतर select status of the college, सर्व प्रकारचे कॉलेजेस आपण पाहूया. त्यानंतर मीडियम, ऑल मीडियम ठेवूया. सर्व आपण ऑल ठेवूया. सिलेक्ट कॉलेज टाईप, कॉलेजचे तीन टाईप असतात. एक मुलांसाठी आणि मुलींसाठी Admission देणारं कॉलेज, दुसरं फक्त मुलींसाठी आणि वुमनसाठी म्हणजेच महिला प्रवेश देणारं कॉलेज असतं आणि तीन नंबरचं आहे बॉईज कॉलेज. महाराष्ट्रामध्ये एक पण बॉईज कॉलेज नाही आहे, नुसतं बॉईज हे लक्षात ठेवा. तर गर्ल्स कॉलेज आणि को एज्युकेशन आपल्याला पाहायला मिळतं. तर मॅक्झिमम कॉलेजेस हे को एज्युकेशनचे आहेत. तर आपण आता म्हणूया सर्च. सर्चला आपण क्लिक करताच आपण परत एका पेजवरती रिडायरेक्ट होतो, जेथे आपल्याला मेथड्स पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, आपण इथे शेवटच्या कॉलममध्ये पाहू शकता मेथड जे आहेत Marathi, English, Hindi, economics, history, geography, social science, civics, political science त्यामध्ये आहे, ज्याला आपण राज्यशास्त्र या नावाने ओळखतो. त्यानंतर बी एस सीवाल्यांचं मॅथमॅटिक्स आहे, बी कॉमवाल्यांचं स्टॅट आहे, स्टॅटिस्टिक्स, त्यानंतर physics, chemistry, bio, computer, I T, engineering. त्यानंतर कॉमर्स नावाची मेथड आपल्याला बी कॉमवाल्या विद्यार्थ्यांची पाहायला मिळते. त्यानंतर मॅनेजमेंट, लॉ, ज्यांचं एम बी ए झालेलं आहे किंवा बी बी ए झालेलं आहे त्यांना मॅनेजमेंट हा मे ही मेथड घेता येते. त्यानंतर लॉ, ॲग्रिकल्चर आणि मेडिकल सायन्सेस. तर अशा प्रकारे आपल्याला मेथड अवेलेबल असलेल्या पाहायला मिळतात. काही कॉलेजला मेथड्स ह्या अधिकच्या आपल्याला उपलब्ध पाहायला मिळतात, तर काही कॉलेजला मेथड ह्या मर्यादित किंवा कमी मेथड असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि आपले जे नंबर लागतात ते ह्या मेथड वाईज लागत असतात. ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात घ्यावी. तर चला पाहूया आपल्या B A, B Com, B S C, B C S, B C A, B Pharmacy, B E म्हणजेच इंजिनिअरिंग हे जे विद्यार्थी आहेत यांनी कुठल्या मेथड चूज कराव्यात आणि त्यांचा नंबर कुठल्या मेथडप्रमाणे लागत असतो. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. तसेच आपल्या सर्व ज्या अपडेट्स आहेत B Ed कॅप दोन हजार पंचवीस सव्वीस याच्या वेळेत आपल्याला मिळतील याची खात्री बाळगा. आपलं जे Admission पोर्टल आहे ते म्हणजेच B Ed कॅप Admission दोन हजार पंचवीस सव्वीस हे लवकरच कार्यान्वित होईल व आपलं शेड्यूल आपल्याला आलेला पाहायला मिळेल. पदवीनिहाय आपल्याला मेथड निवडाव्या लागतात, म्हणजेच आपण कुठल्या विषयात पदवी घेऊन आपण पदवी पूर्ण केली आहे, डिग्री पूर्ण केली आहे, त्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला मेथड ह्या निवडाव्या लागतात. जर आपण बी ए केलेलं असेल तर बी एडसाठी आपल्याला एक भाषा आणि एक शास्त्र अशा दोन मेथड निवडाव्या लागतात. ह्या मेथडला आपण मेथड फर्स्ट, मेथड सेकंड असं म्हणतो किंवा मेथड ए आणि मेथड बी. तर विद्यापीठ वाईज यामध्ये आपल्याला थोडासा फरक पाहायला मिळतो. काही विद्यापीठामध्ये आपल्याला तीन मेथड असलेल्या पाहायला मिळतात, म्हणजेच मेथड एक, मेथड दोन व मेथड तीन, किंवा त्याला आपण मेथड ए म्हणूया, मेथड बी म्हणूया आणि मेथड सी. तर आपल्याला एकूण चार सेमिस्टर्स आहेत, म्हणजेच दोन वर्ष फर्स्ट इयर, सेकंड इयर यामध्ये फर्स्ट सेमिस्टर, सेकंड सेमिस्टर आणि त्यानंतर थर्ड आणि फोर्थ सेमिस्टर, या चार सेमिस्टरमध्ये ह्या तीन मेथड विभागलेले असतात. सुरुवातीला आपल्याला दोन मेथड असतात व पुढच्या वर्षी म्हणजेच सेकंड इयरला आपल्याला एक मेथड काही विद्यापीठामध्ये पाहायला मिळते. म्हणजेच मॅक्झिमम विद्यापीठामध्ये मेथड आहेत दोन, मेथड फर्स्ट, मेथड सेकंड किंवा मेथड ए आणि बी, आणि काही विद्यापीठामध्ये मेथड आपल्याला तीन पाहायला मिळतात. तीन जरी मेथड असल्या तर घाबरण्याचं कुठलंही कारण नाही, कारण ह्या मेथड्स आपले जे पदवीचे विषय असतात त्यापैकीच असतात, अननोन कुठलीही गोष्ट आपल्याला नाही. त्यानंतर बी एचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक भाषा निवडावी लागेल. त्यांची जी बी एला फर्स्ट इयर, सेकंड इयरला जी भाषा असेल, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी, उर्दू, संस्कृत यापैकी असणारी भाषा. आणि दुसरी मेथड जी आहे त्यांना तर ती एक शास्त्र निवडावे लागते, म्हणजे एक शास्त्र आणि एक भाषा बी एच्या विद्यार्थी बंधू भगिनींना घ्याव्या लागतात. त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र अशा प्रकारच्या शास्त्रापैकी आपलं जे शास्त्र आहे ते म्हणजेच आपल्या पदवीला जे शास्त्र होते आपल्याला त्यापैकी एक शास्त्र आपण जे आपल्याला सोपं वाटतं किंवा ज्याला वेटेज आहे, आपल्याला वाटतं हे शास्त्र इम्पॉर्टंट आहे किंवा ह्याला जास्त वाव आहे, तशा प्रकारचं शास्त्र आपण आपल्या पदवी स्तरावर असणारं शास्त्र आपल्याला निवडावं लागतं. त्यानंतर बी कॉम बी कॉमचे जे बंधू भगिनी आहेत त्यांची थोडी आपल्याला अडचण झालेली पाहायला मिळते, कारण मॅक्झिमम जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये त्यांना बी कॉम ही मेथड मिळत नाही. हे लक्षात घ्या, ही मेथड फार कमी कॉलेजला आपल्याला अवेलेबल असलेली पाहायला मिळते. आणि ज्या कॉलेजला बी कॉम ही मेथड नसेल त्या कॉलेजला त्यांना एक भाषा घ्यावी लागते आणि एक शास्त्र घ्यावं लागतं. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर या अनुषंगाने आपल्याला कार्यवाही करायची आहे. तर एक भाषा एक शास्त्र म्हणजेच आपली फर्स्ट इयरला सर्वांनाच बी ए असो, बी कॉम असो, बी एस सी असो, सगळ्यांनाच एक भाषा असते. पैकी आपल्याला ती भाषा निवडावी लागते आणि एक शास्त्र बी कॉमवाल्याला निवडावं लागतं. त्यानंतर बी एस सीवाले जे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत त्यांना मेथड ज्या निवडाव्या लागतात त्या असतात विज्ञान आणि गणित. तर काही विद्यापीठामध्ये गणित हा विषय आपल्याला जर घ्यायचा नसेल, ही मेथड निवडायची नसेल, तर आपण दुसरी पण मेथड निवडण्याची आपल्याला मुभा मिळते, सवलत मिळते. मग दुसरी मेथड कोणती असेल तर ती असते एन्व्हायरमेंटल सायन्स, ज्याला आपण ई व्ही एस असं म्हणत असतो, किंवा कॉम्प्युटर सायन्स आपल्याला मेथड तिथं अवेलेबल असलेली पाहायला मिळते, जी की सायन्सच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच बी एस सीच्या विद्यार्थ्यांना गणितऐवजी निवडता येते. परंतु विज्ञान ही मेथड आपल्याला बदलता येत नाही, ती सर्व विद्यापीठामध्ये आपल्याला ती घ्यावी लागते. विज्ञान व गणित हे आपल्याला पाहायला मिळतं. काही महाविद्यालयामध्ये आपल्याला बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र हा सुद्धा एक मेथडचा पर्याय आपल्याला अवेलेबल असतो, तर तोही पर्याय आपल्याला निवडता येतो. म्हणजे विज्ञानऐवजी आपल्याला बायोलॉजी घेता येतं. त्यानंतर ज्यांची पदवी बी सी ए, त्यानंतर B C S, B Pharmacy, B E इत्यादी पदवी त्यांची असेल तर त्या पदवीला ज्या मेथड्स मिळतात त्या आहेत विज्ञान आणि गणित. तर विज्ञान गणित आपल्याला त्यांना मेथड मिळालेली पाहायला मिळते. अशा प्रकारे B A, B Com, B S C, त्यानंतर B C A, B C S, B Pharmacy, B E ह्याचे जे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत त्याप्रमाणे त्यांना मेथड्स निवडाव्या लागतात आणि पुढचं जे मार्गक्रमण आहे आपल्या बी एडचं ते करावं लागतं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच विद्यार्थी मित्र मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.